हाय हॅलो गुड मॉर्निंग मैत्रिणींनो, आपली झाली इथे सकाळची सुरुवात. ही आहे सँडविचची चटणी बनवायची तयारी. इथं टोमॅटो घेतले, ते मिरच्या घेतल्यात आणि लसूण घेतला. इथे छान अशी कच्चीच पेस्ट करून घेतली आहे आणि इथे कढईमध्ये छान तेल टाकलं. एकदम सोपी रेसिपी आहे मैत्रिणींनो. छान मस्त असं इथं तेल टाकून घ्यायचं आणि ही जे टोमॅटो, हिरवी मिरची, लसूण आणि एक आल्याचा तुकडा मस्त अशी त्याची पेस्ट करून घेतली आहे. आणि इथे कढईमध्ये मीठ टाकून आणि थोडीशी हळद आणि लाल मिरची पावडर टाकून छान मैत्रिणी इथे परतवून घ्यायची आहे. आणि तुम्हाला जो ब्रेड आवडतो त्या ब्रेडला तुम्ही हिला मस्त लावायची, एक स्लाइसला लावायची, एक स्लाइस चीज असेल तुमच्याकडे. आता माझ्याकडे अवेलेबल नव्हतं म्हणून मी चीज नाही वापरलं पुढे. तर इथे छान लाल मिरची पावडर आणि हळद टाकून घेतली आहे आणि याला झाकण ठेवून मस्त तेल सुटेपर्यंत मैत्रिणी याला छान कोथिंबीर टाकून घ्यायची आणि मस्त शिजून द्यायची. अशी मस्त लाल जरीत अशी चटणी होते आणि याला सॉस पण बोलू शकता तुम्ही. बनवून घरामध्ये पण ठेवली तरी तीन चार दिवस आरामात टिकते. इथे छान अशी चटणी बनवून घेतली आहे. हिला साईडला आता प्लेटीत काढून ठेवली. तोपर्यंत इथे भाजीची तयारी करते. तीच कढई परत धुवून घेतलेली. मी जास्त भांडी काढत नाही, जसं व्हिडिओमध्ये सांगत असते. आणि चटणी होईपर्यंत मी इथे कांदा कट करून घेतला, बारीक मिरच्या कट केल्या, टोमॅटो पण कट केला, कोथिंबीर पण कापली. परत ही दुसऱ्या भाजीची तयारी. आणि आज मी बनवणार आहे बॉईल अंड्याची भुर्जी. नेहमी आपली अंडी फोडून भुर्जी असते, आज बॉईल अंड्याची केली आहे, पण छान लागली ही भुर्जी. कारण मी जसं तुम्हाला बोललं, मी काही ना काही वेगळा प्रयत्न व्हिडिओमध्ये तुम्हाला देण्याचा हे करेल, प्रयत्न करेल वेगळं बनवण्याचा. तर त्याच घरगुती वस्तूतून बनवायचं पण वेगळं बनवायचं. इथे मस्त हळद टाकून घेतली आणि थोडीशी लाल मिरची पावडर पण टाकली आहे, थोडीशी कोथिंबीर पण टाकली आहे मैत्रिणींनो. आणि याच्यामध्ये तुम्ही चिकन मसाला असेल तर तो ॲड करू शकता, नाही तर कुठलाही थोडासा गरम मसाला. इथं बॉईल केलेली अंडी मस्त अशी किसून घेतली किसणीवरती आणि ती त्याच्यामध्ये टाकली. नंतर उमारल्यानंतर परत मैत्रिणींनो थोडीशी तर कोथिंबीर ॲड करायची आहे. ही झाली आपली टिफिनसाठी बॉईल अंड्याची भुर्जी तयार. आणि इथे टोमॅटोची बाजूला पेस्ट करून ठेवलेलीच होती, ते पण मस्त ब्रेडला एक ब्रेडला असं स्प्रेड करायचं मस्त बाजूला. पुढे इथे चपात्या, आपलं तो तर डेलीचा व्हिडिओ चपात्यांचा, मस्त टम फुगलेल्या. त्याच तव्यामध्ये एक ब्रेडला मी लगेच चटणी लावून घेतली, वरतून दुसरा ब्रेड लावला. आता तुमच्याकडे लहान मुलं असेल, तुम्ही एखादी चीजची स्लाइस ठेवू शकता. आणि अशा पद्धतीने चहा, नाश्ता, टिफिन रेडी. कसा वाटला मैत्रिणी व्हिडिओ? व्हिडिओ आवडला का?
कसा वाटला मैत्रिणी व्हिडिओ?
आवडला.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. शेअर.